साईज बघा मित्रांनो, साईज कसली आहे बांगड्याची, मोठा साईज एकदम.
मोठी.
कमाल. मटनच्या पीसमध्ये पण याचा जो अरोमा आहे ना मसाल्यांचा, तो उतरला आहे. मित्रांनो, आज आपण ज्या हॉटेलला आलोय ना ते हॉटेल माझ्या मनाच्या खूप जवळचं आहे. हे हॉटेल दोन मित्रांनी बनवलंय आणि या हॉटेलची खासियत म्हणजे गुगल रेटिंगमध्ये याला फाईव्ह स्टार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलोय चिपळूण कोकणी खानावळमध्ये. या खानावळीची खासियत म्हणजे मित्रांनो, कोकणामधले अस्सल पदार्थ इथे मिळतात, म्हणजेच की पापलेट, सुरमई, बांगडा, बोंबील, कोळंबी, त्यासोबतच कोकणातले चिकन मटनची थाळी देखील इथे मिळते. तर तीच खाण्यासाठी आज आपण आलोय चिपळूण कोकणी खानावळमध्ये आणि या हॉटेलशी माझा एक जवळचा संबंध आहे. तो काय आहे तो एवढ्यामध्ये नक्की सांगेन. तर मित्रांनो चला, आपल्याला इथली चव आवडते का ते बघूया, चला. तर मित्रांनो, हे आहे ते हॉटेल, अगदी मुंबई गोवा हायवेला अगदी जवळच आहे आणि हॉटेल हायवेच्या जवळ असून पण ना अगदी शांत असं वाट वातावरण आहे आतमधलं. फारसं इंटिरियर अजून केलेलं नाहीये, तरी पण एक पीसफुल आणि क्लीन सुंदर असं वातावरण आहे इथलं. हे बघा, इकडे बांबूचं वगैरे डेकोरेशन वगैरे पण केलेलं आहे. कोकणामध्ये जसे असतात ना घरं किंवा झोपड्या, तिथे जसा वापर केला जातो ना बांबूचा, तसाच इथे केलेला आहे. त्यासोबतच <laughs> या ठिकाणी एक पावसाळ्याच्या दरम्यान सवरसडा धबधबा आहे ना, तो देखील असतो, म्हणजे ते पर्यटन स्थळ पण मोठं आहे. तर आपण आलोय ना, तर आता यांच्या किचनमध्ये जाऊया आणि बघूया यांच्या ते काय बनतंय. चला. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या चिपळूण कोकणी खानावळच्या किचनमध्ये आलोय आणि हा आपला माझा मित्र आणि या हॉटेलचा ओनर. अभि, तुझं नाव सांग पहिलं.
अभिमन्यू पटेल.
काय आता काय बनवतोयस?
तर मटण बनवतोय.
आणि काय चिकन?
हां, चिकन आता जस्ट झालं आहे बनवून.
चिकन झालंय? एक गोष्ट मला माहिती आहे की मित्रांनो, मी इथे जेवण जेवलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की इथे चिकन आणि मटनची जी टेस्ट आहे ना ती पूर्णपणे वेगवेगळी असते. तर त्याचं कारण काय आहे सांग?
कारण म्हणजे आता मोस्टली आपण मटनला सुकं खोबरं वापरतो आणि चिकनला ओलं खोबरं, म्हणजे ऑथेंटिक जे आहे ते आपण चिकनसाठी वापरतो.
हां, म्हणजे याला ओलं खोबरं जास्त वापरलं जातं.
कोकणी ओलं खोबरं, हां हो, आणि याला मटनला सुकं खोबरं वापरतो.
हां, सुकं खोबरं. हां, म्हणूनच मित्रांनो मी इथलं मटन आणि चिकन दोन्ही पण खाल्लंय. ते काय खाल्लंय ते तुम्हाला नंतर सांगेनच मी, पण दोन्ही पण खाल्लंय, त्याच्यामुळे मला तरी माहिती आहे की दोघांची पण टेस्ट आहे ना ती अगदी वेगळी आहे. आणि त्यासोबतच आपल्याकडे काय काय मिळतं ते पण सांग जरा प्रेक्षकांना.
आपल्या इथं व्हेज नॉनव्हेजमध्ये सगळंच भेटतं.
हां
नॉनव्हेजमध्ये चिकन, मटन, फिशेसमध्ये सगळे आपल्याकडे आता मोस्टली बोंबील, सुरमई, कोळंबी, बांगडा या सगळ्या मच्छ्या भेटतात आणि पापलेटही भेटतात.
हां पापलेट पण. माझा फेवरे फेवरेट आहे तो म्हणजे बोंबील आणि तो इथे कमाल मिळतो. तर आपण इथला ना एक व्हायरल इथला व्हिडिओ केलेला होता की ज्याच्यामध्ये आपण नव्याण्णवमध्ये चिकन वडे ठेवलेले होते, त्याचा एक व्हायरल व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओला इतका रिस्पॉन्स आला, चांगला आला होता की त्याच्यानंतर म्हटलं एक मोठा व्हिडिओ बनवूया इथला. इथे आपल्या इथे काकी पण आहेत, त्या काकींना त्या व्हिडिओमध्ये घेतलं तर त्यांना आता ला काय ते व्हिडिओमध्ये यायला अशा कॉन्शियस होतात, म्हणून तर ह्या व्हिडिओमध्ये त्या नाही आहेत आता. पण मस्त जेवण मस्त बनवतात त्या पण. मी काय आता जेवू आज?
अरे मैं क्या बताऊं मैं।
तर काय आपल्याला स्पेशल काय चिकन मटन आहे, वडे तर आपल्या इथे चांगलेच भेटतात.
हां,
आणि काय फिशमध्ये कुठली खाणं असेल ते खा, म्हणजे जे आपल्या स- सगळ्याच फिश तसे चांगलेच आहेत, म्हणजे फ्रेश आणि एकदम हे असतात रोजच्या रोज.
मला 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 ॲक्च्युली आवडतो कुठला? बोंबील आवडतो, म्हणून तर आज मी बांगडा खाणार आहे.
बोंबील,
हैं? ये क्या हो गया?
मित्रांनो आज आपण बांगडा खाऊया, त्यासोबतच चिकन आपण फक्त हे घेऊया, चिकन प्लेटच घेऊया आणि एक मटन थाळी घेऊया.
वडे घे.
मटन वडे, हां चिकन वडे घेतो आणि मटन थाळी घेतो. चला आपण हां हां चिकन वडे घेतो आणि मटन थाळी घेतो.
आपलं जे स्पेशल आहे वडे, हां आपलं जे स्पेशल आहे वडे ते पण ट्राय कर मला.
चला, आणि त्यानंतर मग आपण बांगडा थाळी पण लावूया. चला झालं की आपण बघूया.
आता मोस्टली आपण मोठीच ठेवतो आता, पण क कधी अवेलेबल नसले की मग आपण बारके बारके ठेवावं लागतात.
हां मेजॉरिटी मित्रांनो बघितले मी की इथे आपल्या इकडे आलात ना तर म्हणजे कोकणी खानावळला आलात ना की इथे मोठी साईजच मी खाल्ले, लास्ट टाइम पण खाल्ली ती मोठी साईजच होती. ती का खाल्ले ते पण मी तुला नंतर सांगेन. <laughs> हा एवढंच आहे, मॅरिनेशन काहीच नाही, आगळ वगैरे फक्त आणि तिखट मसाले वगैरे, मालवणी मसाले.
हो हो हो, जेवढं कमी मसाला असेल तेवढं जरा फ्लेवर चांगला येतो.
चांगला येतो. चला मग फ्रायला चालू कर.
केलंच ना.
तर मित्रांनो फायनली आपल्या दोन डिश आलेल्या आहेत. म्हणजे आता आम्ही दोनच मागवल्या आहेत, खरं तीन मागवल्या त्या, पण क्वांटिटी बघून मी म्हटलं काय माहिती आहे का, आपल्याला ह्या तिन्ही जाणार नाही, कारण मी आज एकटा शूटला आलोय, त्याच्यामुळे ह्या तिन्ही जाणार नाही, म्हणून दोन मागवल्या. त्यातली पहिली आहे ते म्हणजे बांगडा थाळी आपली, आणि दुसरी आहे ती म्हणजे आपली मटन वडे थाळी. मटन थाळी पण मिळते, पण मी मटन वडे मागवले त्यात, कारण मला वडे जरा आवडतात. तर सर्वात पहिलं मी मटन वडे ट्राय करतो, मटन वडे थाळी.
आता याच्यामध्ये काय काय मिळतंय तर सर्वात पहिलं म्हणजे राईस मिळतो, सोलकढी, त्यानंतर मिळते रस्सा मिळतो, मटन रस्सा, आणि एक म्हणजे मटन मसाला. तर आपण ट्राय करूया पहिलं वड्यांसोबत. हम्म. अजून एक ट्राय करतो, बाईट घेतो आणि मग सांगतो तुम्हाला. आता आपण पीस सोबत घेऊया.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
कमाल मित्रांनो, मटनच्या पीसमध्ये पण याचा जो अरोमा आहे ना मसाल्यांचा तो उतरला आणि फ्लेवरफुल असं लागतंय. जास्त स्पायसी नाहीये आणि अगदी, अं, काय बोलतात ते मिळमिळीत किंवा हे नाहीये, तिखट जसं बॅलन्स आपल्याला पाहिजे असतं ना, की म्हणजे कोकणातला माणूस जसा, अं, आपल्या इकडे मटण खातो ना तसंच आहे एकदम. आणि एकदमच असं मऊसूद झालंय मटण, मस्त. हम्म. आपण रस्सा पण ट्राय करूया, रस्सा कसा आहे ते. हा, मस्त. एक गोष्ट मला जास्त काय जाणवली माहिती आहे काय, की हे जे मटण आहे आणि रस्सा आहे याच्या फ्लेवरमध्ये थोडासा फरक आहे, ते पण हा रस्सा पण एकदम कडक आहे. म्हणजे नुसता रस्सा पण तुम्ही चार पाच वाट्या प्यायला एवढा चांगला आहे. कमाल. सोलकढी पण पिऊन बघूया. सोलकढी पिऊन एवढे तरी मी नक्की सांगतो, सोलकढी शंभर टक्के गॅरंटी मी देतोय. मी का गॅरंटी देतोय ते पण तुम्हाला नंतर सांगेन, पण गॅरंटीड सोलकढी ही घ-, आपली घरगुतीच बनवलेली आहे. प्लास्टिकच्या बाट पिशव्यातनं ती येते ना तशी नाहीये, बनवलेली आहे हॉटेलमध्येच अशी आहे. कमाल आहे. एक बाईट घेतो आणि मग आपण बांगडा थाळी घेऊया, कारण चव एकदम मस्त आहे. याला रेटिंग मी नंतर देतो, आपल्या ती बांगडा थाळी घेतो. तर मित्रांनो यानंतर आहे बांगडा थाळी. आता बांगडा थाळीमध्ये काय आहे, राईस आहे, मच्छी करी आहे, त्याच्यानंतर सोलकढी, bangda fry आणि भाकरी. भाकरी यात दोन असतात, मी एकच घेतले कारण मला मी ऑलरेडी सांगितलं की मी एकटाच आहे, त्याच्यामुळे मला काय दोन्ही संपणार नाही, म्हणून तर मी भाकरी एकच घेतली. तर आपण सर्वात पहिला आपण फक्त बांगडा ट्राय करून बघूया. वा, शिजलाय ते एकदम कमाल आहे. हे बघा, शिजलाय अगदी मस्त आणि गरमागरम आहे.
वरच्यापेक्षा वरचा दर्जा, जबरदस्त शिजलाय. हम्म, हम्म, हम्म. आणि मेन म्हणजे काय माहितीये का, शिजलाय तर मस्तच, पण साईज बघा, अर्ध ताट भरतोय एवढी मोठी साईज आहे याची. भाकरी बरोबर ट्राय करूया आपण.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
वा, बांगड्यामध्ये पण आगळ आगळ आहे ना, आगळ आगळचा फ्लेवर अगदी आतपर्यंत येतोय. मला वाटतं मॅरिनेशन याचं ना जवळपास एक दीड तास आधी केलेलं आहे ना, एक दीड तास मॅरिनेशन करून तसं जसा ठेवला जातो तसा आहे अगदी. हम्म, कमाल. हम्म. करी करी ट्राय करूया. हा, जशी अस्सल कोकणी चव असते, ज्याच्यामध्ये आगळ, ओलं खोबरं आणि त्यानंतर घरगुती मालवणी मसाले त्यांचा वापर लिमिटमध्ये केलेला असतो आणि त्याचा फ्लेवर चांगला येतो ना, तशी ही डिश आहे. हा जो रस्सा आहे ना, कमाल आहे, वरच्यापेक्षा वरचा दर्जा. या डिशेसचा कुक कोण आहे ते पण मी सांगेन तुम्हाला, आणि त्यासोबतच रेटिंग सांगतो पहिलं म्हणजे, त्यानंतर सांगतो मग कुक कोण आहे ते. सर्वात पहिलं म्हणजे याला मी वरच्यापेक्षा वरचा दर्जा देईन, कारण ह्याच्यामधलं जे मटण आहे ना ते पण अगदी कमाल शिजलंय. याच्यामध्ये रश्श्यामध्ये मटणाच्या रश्श्याचा जो अरोमा आहे ना तो पण एकदम मस्त येतोय. आणि त्यासोबतच ह्याला मी वरच्यापेक्षा वरचाच दर्जा देईन. या दोन्हीला डिशला कमालीची चव आहे. तर आता काय करतो माहितीये का, या संपवतो. दर्जेदार तर चव झालेलीच आहे, आधी संपवतो आणि नंतर भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आपलं जेवण जेवण झालेलं आहे आणि एकदम कमालच चव होती. चिपळूण कोकणी खानावळमध्ये फ्लेवर आहेत ना ते सगळे घरगुती ठेवलेले आहेत. मसाल्यांची मेकिंग आहे, त्याची प्रोसेस आहे, त्या मसाल्यांचे काय बोलतात ते चिकन मटन बनवण्याचे जे फॉर्म्युले आहेत ना, म्हणजे रेसिपीज, या सगळं सगळ्या घरगुती आहेत. तर हा आहे या हॉटेलचा मालक, पार्टनर, एक पार्टनर आहे, इथलं सगळं जेवण वगैरे हँडल करतो. आणि या हॉटेलचा जो दुसरा पार्टनर आहे तो अभि सांगेल कोण आहे तो.
दुसरा पार्टनर तर काय सांगायचं आहे, बाजूलाच आहे माझ्या. <laughs>
हा मित्रांनो, हे हॉटेल आहे ना ते अभिमन्यू आणि माझं आहे. आम्ही दोघांच्या विचारातून हे हॉटेल आम्ही बनवलेलं आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का की हे का बनवलं त्याचं कारण मी तुम्हाला सांगेनच. बरेच ठिकाणी आम्ही फिरलो आणि बरेच ठिकाणी फिरल्याच्या नंतर आम्हाला एक गोष्ट जाणवली जास्त काय की कोकणी पदार्थ लोकांना भरपूर आवडतात आणि जर आवडत असतील तर आपण काहीतरी त्याच्यामध्ये केलं पाहिजे. म्हणून तर आम्ही अगदी घरगुती पद्धतीचे जे पदार्थ आहेत ना ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही दोघांनी मिळून सुरू केलेलं आहे. तर सर्वात पहिला अभि मेन म्हणजे काय सांग माहिती आहे काय की हे जे जेवण आहे ना हे कसं म्हणजे काय प्रोसेस असते, काय बनव कसं बनवायला शिकलंस तू,
म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे जेवण वगैरे कसं म्हणजे मटन वगैरे कसं बनवायला शिकलंस ते सांग.
बनवायला शिकलो म्हणजे आधीपासूनच मला म्हणजे जॉब वगैरे करायचो, पण आधीपासून कुकिंगची जरा हॉबी होतीच आपल्याला, म्हणजे आधीपासून.
हां
बाकी आपण असं आधीमध्ये आपण फिरायला जायचो, बऱ्याचशा अशा हॉटेल आपण ट्राय केलं माहिती आहे ना, तृप्ती खानावळ होईल, कोक एकविरा होईल, असे बरेचसे हॉटेल आहेत.
हां हां
मग तिकडे जाऊन आपण ब बघायचो की कस्टमर नेमकं त्यांना काय पाहिजे किंवा काय कशासाठी डिमांड जास्त आहे. तुम्ही बघताना मग आपण पण म्हटलं जरा एकदा ट्रायल घेऊया, आपण पण घरी आपण करतोच जरा, आणि असं ट्रायल बेसिसवर कर करूया आणि त्याला आपल्याला थोडं मला तर वाटतं आपल्याला सक्सेस भेटली जाते त्याच्यात त्याच्यात आणि मग तसं सुरुवात झाली आपली.
हां. आणि मित्रांनो, आपलं हॉटेल सुरू होऊन ना ऑलमोस्ट आता सहा महिने होतील, पण या सहा महिन्यामध्ये मी आपल्या हॉटेलचा व्हिडिओ एकही आपल्या याच्यावरती टाकला नव्हता. फक्त रील्स वगैरे शूट करायचो इथले. बरेच लोकांना माहीत नसेल म्हणूनच की हे हॉटेल कोणाचं आहे ते. तर याचं कारण काय होतं माहिती आहे का, मी आता दोन तीन महिन्यामध्ये तुम्ही बघितले असेल की मी रील्स शूट करतोय आपल्या इथले कोकणी खानावळचे. त्याचं कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, की आम्ही जेव्हा सुरुवात केली होती ना तेव्हा स्वतःवरती विश्वासच नव्हता, <laughs> म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता. खरं म्हटलं तर कॉन्फिडन्स नव्हता की चांगले जेवण आपण देऊ शकतो का किंवा काय फ्लेवर तसेच येतील का. म्हणून तर एक दोन महिने आम्हाला ट्रायललाच गेले. असं समजून जा की एक महिने एक दोन महिने आम्ही ट्रायलच घेत होतो की कोणती रेसिपी सूट होते. म्हणजे रेसिपी आमच्या चांगल्याच होत्या, पण कुठल्या फ्लेवरचा म्हणजे काय होते, कुठला रस्सा सूट होतो लोकांना, तिखट जास्त, गोड म्हणजे कमी तिखट वगैरे.
बॅलन्स सोय कशी भेटेल लोकांना ते मेन थोडंसं आपल्या टाईमनुसार ते आपल्याला कळलं.
हां हां त्याच्या आधी आम्हाला म्हणजे कळत नव्हतं नेमकं कसं करायचं. मग ते हळूहळू कस्टमरचा फीडबॅक मिळाला. म्हणून तर सुरुवातीला आमच्या एकदम सुरुवातीला आहे ना ते निगेटिव्ह कमेंट पण आलेली आहे. असं काही नाही की निगेटिव्ह कमेंट येत नाही, सगळ्यांवरती येतात. हां, पण त्यातून आम्हाला शिकायला मिळालं की कसे फ्लेवर केले पाहिजेत, म्हणजे रेसिपी कशा असल्या पाहिजेत, आपल्या इथल्या लोकांना काय आवडतं आणि आपण किती कशी क्वालिटी दिली पाहिजे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो, मी इतक्या ठिकाणी फिरलोय हां, आणि तिथून मी जे शिकलोय त्यातून जे सगळ्यात बेस्ट आम्हाला चव देता येईल ना ती चव देण्याची आम्ही ट्राय केलेली आहे. आणि शंभर टक्के मी गॅरंटी देतो, आमच्या इथे ना तुम्हाला वड्यांमध्ये सोडा मिळेल ना भातामध्ये तुम्हाला सोडा टाकलेला मिळेल. प्युअर ऑथेंटिक जे आपलं घरगुती जेवण असतं ना शंभर टक्के तसंच तुम्हाला मिळणार, याची माझ्याकडून तरी गॅरंटी आहे.
ऑथेंटिक.
अतिशय सुंदर असं म्हणजे आम्ही जेवण बनवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आम्ही अभि तर आहेच जेवण बनवायला, मी आतमधलं काही हँडल करत नाही, मग मी फक्त कस्टमरशी इंटरॅक्शन करणं, त्यांना हँडल करणं ह्या सगळ्या गोष्टी करतो. आतमध्ये सगळं जेवण वगैरे बनवण्याचं सगळं श्रेय अभिला जातं. आणि त्यासोबतच आम्ही आमच्या सुमन काकी आहेत त्यांना पण सगळं जेवण त्या बनवतात आणि सगळं हँडल करतात. असं म्हणजे आम्ही थोड्या सुरुवात करताना आम्ही एक सहा सात टेबलने सुरू केलेलं आहे. सुरुवात अशीच आहे आमची. तर सुरुवातीला माझं मत आहे का की आमची ही सुरुवात आहे ना, त्या सुरुवातीला तुमच्याकडून पण थोडासा हातभार लागला पाहिजे. म्हणून तर ॲटलिस्ट एकदा तरी हा व्हिडिओ बघणारा ॲटलिस्ट एकदा तरी आमच्या हॉटेलला नक्की या आणि आमच्या इथल्या ज्या फिश थाळी आहेत किंवा मटन थाळी आहे किंवा चिकन थाळी आहे ना, त्या नक्की ट्राय करा. त्यासाठी लागणारा पत्ता आहे ना तो अभि सांगेल. अभि सांग.
काय पत्ता काय आपला सवसडा धबधबा जो आहे म्हणजे फेमसच आहे, त्याच्या समोर आहे अगदीच,
हां, चिपळूणमध्ये आलात ना, म्हणजे चिपळूणच्या बाहेर असाल तर सांगतो तुम्हाला, चिपळूणमध्ये आलात ना, हां अगदी हायवेला आहे, मुंबई गोवा हायवेला आमचं हॉटेल आहे.
अगदी हायवे हायवेला लागूनच.
तर या हॉटेलला या आणि या ठिकाणची माझ्याकडून तर रेकमेंडेशन आहे का माहिती आहे का, आमच्या इथली सुरमई थाळी नक्की ट्राय करा. त्यानंतर आमच्या इथलं बोंबील थाळी नक्की ट्राय करा. मटन आणि चिकन वडे नाही, मटन चिकन वडे जरी खाल फक्त घेतलेत ना तरी तुम्हाला कळेल की कसं टेस्ट आहे. त्यासोबतच गुगलवरती रिव्ह्यू पण तुम्ही बघून येऊ शकता की आम्हाला गुगलवरती रिव्ह्यू कसे मिळाले आहेत. तर नक्की मला वाटतं की आमच्या कलत तरुण पिढीला थोडीशी मदत करण्यासाठी किंवा हेल्प करायला किंवा सपोर्ट करण्यासाठी एकदा तरी आमच्या हॉटेलला नक्की या आणि हॉटेलला व्हिजिट नक्की करा आणि इथलं आपलं इथलं जेवण नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आमचंच हॉटेल आहे, डेफिनेटली रिक्वेस्ट करतो एकदा तरी या नक्की. तर हा मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.